थांबा, चालू केलं? ओके. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना जय मल्हार. बांधवांनो, धनगर जमातीच्या संविधानिक एस टी आरक्षण लढ्याचा हा एक निर्णायक काळ आहे. त्या धनगर जमातीच्या सूचीमध्ये छत्तीस क्रमांकावर ओरान धनगड असं आहे. ती धनगर दुसरे कोणी नसून धनगरच आहे. हा आमचा लढा आहे. आम्ही कुणाच्या मध्ये जाण्याचा किंवा असंवैधानिक मागणी किंवा गैरन्यायिक मागणी आमची नाही. हा लढा बऱ्याच वर्षापासून चालू आहे. या खोलात मी आत्ता जात नाही, परंतु मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक बांधवाची ही भूमिका होती, मत होतं, भावना होती की धनगर जमातीचा एस टी आरक्षणाचा लढा उभा राहिला पाहिजे. म्हणून पुण्यामध्ये ॲडव्होकेट विजय गोफणे सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी एक मेळावा घेतला आणि तिथून हा विचार पुढं आला. त्यातूनच पंढरपूर येथे पांडुरंगाच्या नगरीमध्ये या महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या या आरक्षणाच्या लढ्याचा एक नवा अध्याय लिहिल्या जात असताना आम्ही सहा बांधव सोळा दिवस त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो. आता मला तारीख सांगता येणार नाही, परंतु मध्ये सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्तांनी एक पत्र आणलं. त्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या आम्ही सात दिवसात पूर्ण करतो, पंधरा दिवसात पूर्ण करतो. ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहे. आम्ही सांगितलं होतं की तुम्ही सात दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये या पूर्ण करा. चोवीस तारखेला आठ दिवस झाले आणि चोवीस तारखेला सर्व जमात बांधवांची भूमिका, भावना लक्षात घेता आणि आमची सुद्धा प्रकृती खालावत चालली होती, या सर्वांचा विचार करून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. बांधवांनो, या उपोषण मागे घेण्याच्या घटनाक्रमामध्ये बऱ्याच गोष्टी मी त्याच्या सुद्धा खोलामध्ये आता जाणार नाही, परंतु वेळ, काळ आणि परिस्थिती या सर्वांचा विचार करता आम्ही तो निर्णय घेतला. आणि विशेष म्हणजे सरकारचं कुठल्याही प्रकारचं आश्वासन न घेता, कसल्याही प्रकारच्या चॉकलेटला बळी न पडता, कोणत्याच प्रकारच्या आमदार, खासदार, मंत्री, कुठल्याच प्रकारचा अधिकारी कुणाच्याही हातानं उपोषण न सोडता ज्या महात्म्यानं या आरक्षणाचा लढा उभारला ते क्रांतीसूर्य बी के कोकरे साहेब यांचे वारस, त्यांचे चिरंजीव विशाल भाऊ कोकरे यांच्या हाताने आम्ही त्या ठिकाणी उपोषणाची सांगता केली. उपोषणाची सांगता केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट झालो, डॉक्टरांनी स्ट्रिक्ट सांगितलं की तुम्हाला उपचार घ्यावे लागतील, आराम करावा लागेल. मी आत्ता सध्या संभाजीनगरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये आहे. माझ्या प्रकृतीविषयी अनेक अडचणी त्या डॉक्टर साहेबांनी सांगितल्या, त्यामुळे ट्रीटमेंट चालू आहे. आम्हाला सर्वांनाच सांगितलं होतं प्रवास अजिबात करायचा नाही दोन दिवस असं सांगितलं होतं. असं असताना संभाजीनगर येथील जात पडताळणी समितीकडं ज्या पाच सर्टिफिकेट विषयीची जी एक सुनावणी पेंडिंग आहे, एक केस तिथं आहे, त्यामध्ये संभाजीनगरच्या ज्या व्हिजिलन्स समितीला जात पडताळणीच्या लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी खाडाखोड बनावट प्रकार आहे, हा त्यांनीच उघड केला, त्यांनीच शोधलं, त्यांनीच चौकशी केली आणि त्या समितीचाच अहवाल आहे की हे डॉक्युमेंट्स बनावट आहेत. याचा अर्थ असा आहे की समितीच्या जर लक्षात आलं की हे डुप्लिकेट कागदपत्र जोडून कोणीतरी या ठिकाणी, हा सर, हॅलो, हा असू शकतो, बर बर, मग ते नेटवर्क इश्यू असेल याचा. ते चालू आहे ना बाळा व्यवस्थित? फेसबुक लाईव्ह चालू आहे व्यवस्थित, मग ते याच्यात रेंजचा प्रॉब्लेम असेल काही, ठीक आहे. हा हा, तर मी आपल्याला सांगत होतो की या समितीच्या अहवालामध्ये हे सगळं आलंय आणि नियमानुसार या समितीनेच ते रद्द केलं पाहिजे, कारण कायदा आहे, संविधान आहे, त्या पदावर बसलेली व्यक्ती न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये आहे आणि चुकीची घटना घडली त्यांच्या समोर तर त्यांनी ते निस्तारणं त्यांचंच काम आहे. विशेष बाब म्हणजे आपल्या उपोषणामुळं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे स्पष्ट केलं की ते दाखले रद्द होतील आणि तुमचा जी आर आम्ही काढू. मुख्यमंत्र्यांचे सचिव असतील, आदिवासी सचिव असतील आणि इतर बऱ्याच चांगल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या मॅडमना त्या ठिकाणी फोन करून सांगितलं, लेखी पत्र दिलं. असं असताना सुद्धा मॅडम ते रद्द करायच्या मानसिकतेत नव्हत्या, म्हणून आम्ही तात्काळ निर्णय घेतला आणि <coughs> पंढरपूर येथून संभाजीनगरकडे या ठिकाणी आलो. संभाजीनगरला आल्यानंतर काल दिवसभर आम्ही त्या ठिकाणी, ते मॅडम नव्हत्या, या म्हणजे रात्री दोन तीन तास आम्ही त्या ठिकाणी बसलो. मॅडम सुरुवातीला म्हणत होत्या की हे मला अधिकार नाहीत, मला रद्द करता येत नाही. आमच्या सोबत असलेले वकील बांधव असतील किंवा आम्ही बऱ्याच मुद्द्यांवर त्यांना त्यांना आम्ही सांगितलं आणि ते त्यांना पटलं. आणि मग शेवटी मॅडम तयार झाले की आठ दिवसात देतो. मी, गणेशदादा केसकर आणि इतर सर्व जी मंडळी होती आम्ही आडून ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी गणेशदादा केसकर असतील आणि आम्ही सर्वांनी सांगितलं की आम्ही आता या ठिकाणी आमरण उपोषण सोडून आलोय, उद्यापासून तुमच्या ऑफिस समोर आम्ही बसतोय. आम्ही तुम्हाला जबरदस्ती करत नाही की तुम्ही निकाल असा द्या की तुमच्याकडे तुमच्या कार्यक्षेत्रात जो येत असेल, जो तुम्हाला द्यायचा तो निकाल द्या, आणि देता येत नसेल तर तसं लेखी द्या. बांधवांनो, काय चाललंय पहा. शासनाच्या नियमानुसार ते रद्द केले पाहिजे, रद्द करण्याचा अधिकार त्यांना आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सचिवांनी त्यांना फोन केला, आदिवासी सचिवांनी त्यांना फोन केला, पत्र दिलं लेखी, तरी मॅडम कारवाई करायला तयार. काय चाललंय नेमकं? तर चाललंय असं, आज दिवसभर आमचे गणेशदादा केसकर उपोषण करते, योगेश धरम आणि त्यांच्यासोबत बिरुजी कोळेकर असतील, बिरुदेव वाघमोडे देशमुख असतील, आपले बंडगर सर असतील आणि इतर सर्व सहकारी हे त्या ठिकाणी दिवसभर बसून होते. मी डॉक्टरांना विनंती केली, पण डॉक्टरांनी मला जाण्यास मज्जाव केला आणि सांगितलं की तुम्हाला इथे ऍडमिट राहावं लागेल. आमचे बांधव आतापर्यंत तिथं बसलेले होते. मॅडमने त्या ठिकाणी <clears throat> निर्णय घेण्यास आजही असमर्थता दाखवली. उद्या काय होईल मला माहिती नाही, पण उद्या मी आवाहन करतोय की आपण जितक्या लोकांना इथं संभाजीनगरला आसपासच्या येता येईल त्यांनी या ठिकाणी जात पडताळण्याच्या ठिकाणी यावं. मी सुद्धा सकाळी माझे एकदा ब्लड टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट आल्यानंतर मी सुद्धा स्वतः त्या ठिकाणी असणार आहे. बांधवांना दोन गोष्टी आहेत. एक तर उद्या हे सर्टिफिकेट रद्द केलं पाहिजे किंवा नाही करेल तो काय जो काही इश्यू असेल तरी होईल. दुसरा माझा मुद्दा या ठिकाणी असा आहे की जर हे सर्टिफिकेट रद्द हो अथवा न हो, आपण येणाऱ्या एक तारखेला मुंबईकडे प्रयाण करूयात. हे सरकारची जर इच्छा आहे ना, आम्ही वारंवार तारीफ करतोय, एकनाथ शिंदे साहेब संवेदनशील आहेत, आम्ही आजही म्हणतो संवेदनशील आहेत, पण साहेब आपण आचारसंहिता लागण्याच्या वेळेपर्यंत आमची आपल्याविषयी सद्भावना असेल. मी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांवर या दोघांवर माझा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे की एकनाथ शिंदे साहेब जी भूमिका त्या ठिकाणी घेतात, अजितदादा आणि फडणवीस साहेब तुमच्या भूमिका संशयास्पद आहेत आणि तुमच्या भूमिका जर संशयास्पद असतील आणि तुमची वागणूक जर आमच्या बाबतीमध्ये चुकीची असेल, अन्यायकारक असेल, तर याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मी विनंती करतोय आपल्याला की आपण अजूनही विचार करावा आणि आपण दिलेल्या शब्दाला पाळावं. मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर बांधवांना विनंती करतो, बांधवांनो, हा शेवटचा लढा खरोखर आहे. आज जर हा लढा यशस्वी झाला तर आपण जिंकलो, आमच्या लेकरांच्या हातामध्ये एस टी सर्टिफिकेट मिळतील, अठ्याहत्तर वर्षातला अन्याय आमचा दूर होईल. आणि आज जर आपण या लढ्यामध्ये हरलो तर तुम्हाला सांगतो कुणी या लढ्यामध्ये येणार नाही आणि उद्या आपल्याला हे सर्टिफिकेट देण्याची भूमिका कुठलं सरकार कुठला नेता घेणार नाही. आज या यांना चांगलं म्हणावं लागतं, हे चांगले नाहीत पण त्यांना आपली गरज आहे, कारण मताची गरज आहे. उद्या थोड्याच दिवसांमध्ये निवडणूक आहेत, आचारसंहिता पुढच्या आठवड्यामध्ये कधीही लागू शकते. म्हणून आचारसंहिता लागण्याच्या अगोदर एकदा आपण महाराष्ट्रातून जितक्या लोकांना येता येईल, मी म्हणतो हजारोंच्या संख्येनं, ज्यांच्याकडे स्वतःच्या गाड्या आहेत त्यांनी स्वतःच्या गाड्या घेऊन यावं, ज्यांच्याकडे नाही त्यांनी लोकवर्गणी करावी आणि भाड्याच्या गाड्या करून यावं. आपल्याला जास्त दिवस नाही, एक दोन दिवस त्या ठिकाणी राहावं लागेल, त्या पद्धतीनं आपण नियोजन करावं. नाही दोन दिवस, एक दिवस का होत नाही, आपण एकदा मंत्रालयावर जाऊयात आणि मुख्यमंत्री साहेबांना अत्यंत नम्रपूर्वक शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं मंत्रालयामध्ये जाऊन एकच प्रश्न विचारायचा आहे. आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार, तुम्ही आम्हाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून सर्टिफिकेट देणार आहात की नाही? Yes or no? जर ते येस म्हणाले तर जी आर काढा आणि आमच्या हातात द्या, आम्ही जी आर घेऊन घरी जातो. आणि ते जर नो म्हणाले तर तिथूनच पुढची काय रणनीती ठरवा ठरवायची ते आपण करूयात. मी यावेळी अगोदर बऱ्याच वेळेस बोललो, आत्ताही बोलतो, जर हे मुख्यमंत्री आणि यांचे हे दोन उपमुख्यमंत्री आमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडून आमच्यावरचा अन्याय दूर करणार असेल तर आमच्या घरातील देव महापुरुषांच्या बरोबरीने यांचे फोटो लागतील. नाहीतर बांधवांनो एकदा दाखवून देऊयात की अटकेपार झेंडे फडकवणाऱ्या मल्हारराव होळकरांचे आम्ही वंशज आहोत. इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या, ज्यावेळेस यशवंतराव एकटे नागपूरहून निघाले पुण्याच्या दिशेने, एकटे होते, एकटे, घोडा नाही, तलवार नाही, हातात काही शस्त्र नाही, आणि निघाले तर पुण्यात येईपर्यंत पेशवा पळाला आणि वसईला गेला. आणि पुढे हडपसरचं युद्ध झालं. हडपसर नाव का पडलं तर जिकडं पाहिलं तिकडं हाडकं दिसत होते. ते यशवंत महाराजा यशवंतराव होळकरांचे आम्ही वंशज आहे. मी आज दिवसभरात बऱ्याच बांधवांसोबत बोलतोय, लोक म्हणतात दीपक भाऊ आपल्याला जर मुंबईला जायचं तर तेवढी संख्या असली पाहिजे, तितके लोक असले पाहिजे, तेवढ्या गाड्या असल्या पाहिजे. मला खात्री आहे बांधवांनो, आम्ही त्याच यशवंतरावांचे वंशज आहोत जे एकटे नागपूरहून निघाले आणि पुण्यामध्ये हडपसर घडवलं. मग आम्ही सुद्धा या ठिकाणी आम्ही सांगितलंय आम्ही घरी जाणार नाही, आम्ही आत्ता हॉस्पिटलमध्ये, आम्ही आत्तापासून चालत पुण्यापर्यंत जाऊयात, ज्यात दोन दिवसात आमचं तब्येतीचं क्लिअर होईल. आम्ही पुण्यापर्यंत जातो, तीस तारखेला पुण्यापर्यंत जाऊन थांबतो आणि एक तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून खरंच जर मी या समाजात जन्माला आलो आणि या समाजाचं मी काही देणं लागतो ही भावना जर तुमच्या मनामध्ये असेल, आम्ही जे करतोय, आम्ही जे लढतोय, घर परिवार लेकरं सोडून तब्येती खराब असताना उपाशी तापाशी आम्ही जर या ठिकाणी लढतोय, तुम्हाला जर वाटत असेल की आमचा लढा प्रामाणिक आहे, आम्ही खरंच तळमळीनं जीवाच्या आकांतानं समाजासाठी लढतोय, तर बांधवांनो काहीही हो, एक तारखेला मुंबईकडे जायचंय. आम्हाला काहीच करायचं नाही गैरकृत्य. फक्त मुख्यमंत्री महोदयांना विचारायचंय की सांगा तुम्ही खरंच आम्हाला सर्टिफिकेट देणार आहात का? आमचा अंत पाहू नका. अरे आज आम्ही इथे माऊली भाऊ पंढरपूरला जाऊन दवाखान्यात ऍडमिट आहे, तिकडे यशवंतांना आहे की बीडला ऍडमिट आहेत, विजू भाऊ तमनर घरी आराम करायला लागले, त्यांची तब्येत ठीक नाही, योगेश धरम आणि गणेश दादा केसकर तिथं दिवसभर ऑफिसला बसून होते, तब्येत ठीक नाही त्यांची सुद्धा, ते काही स्ट्रॉंग नाहीये. त्यांना बरं वाटतं याचा अर्थ असं नाहीये, त्यांनाही उपचाराची गरज होती, पण ते म्हणले तिथं बसतो. आज गोपने सर असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, आमदार गोपीचंद भाऊ पडळकर असतील, पांडुरंगांना असतील, तुमचे झोरे सर असतील आणि यांची सर्व टीम मुंबईमध्ये, काय त्यांचे हाल आहेत, काय त्यांचे कष्ट आहेत त्यांचं त्यांना माहित. कुठं राहतात, काय खातात, कुठं झोपतात, काय काय चाललंय त्रास त्यांचा त्यांना माहिती आहे. आज नेवाशाला आमचे दोन बांधव सकाळपासून बेपत्ता आहे. त्यांनी शासनाला सांगितलं होतं की जर तुम्ही या ठिकाणी आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही, आमचं दुर्लक्ष जर आमच्याकडे केलं तर आम्ही जलसमाधी घेऊ, हे शासनाला कळवलं होतं. काय करतंय शासन? मुख्यमंत्री महोदय आपल्याविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, आम्ही आदरयुक्त आपल्याविषयी बोलतोय, पण फार जास्त दिवस आम्ही नाही बोलू शकत साहेब. आम्ही बाळूमामांना मानतो, आमच्यावर मल्हारी मार्तंडांचे संस्कार आहेत, आम्ही चांगल्या संस्कारांना बोलतोय, पण लक्षात ठेवा आम्ही बापू बिरू वाटेगावकरांना सुद्धा मानतो आणि बापू बिरू वाटेगावकरांचा इतिहास सर्वांना माहिती आहे. काय करताय आपण दिवसभर? काय करताय मुख्यमंत्री साहेब आपलं प्रशासन? आपल्या प्रशासनाला सांगितल्यानंतर सुद्धा आपला साधा अधिकारी तिथं तपासणीला जात नाही, आपला तहसीलदार, एसडीएम, कलेक्टर तिथं जात नाही. आणि याच महाराष्ट्रात एक आंदोलन सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलं की आपले I S I P S दर्जाचे अधिकारी, आपण स्वतः आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सकाळ दुपार संध्याकाळ मुजरे करायला जाता. अरे जा बाबा, तुम्हाला कुठं, तुम्ही तुमचे मालक आहे, आम्ही तुमचे मालक नाहीये. हा दुजा भाव का करता? महाराष्ट्रातला दोन नंबरचा धनगर समाज, दोन अडीच कोटी धनगर समाज, एवढ्या मोठ्या समाजाची थट्टा लावली आहे आपण. अरे मी तर धनगरांना आवाहन करतो की बाबा तुम्हाला तुमचा स्वाभिमान आहे की नाहीये? अरे तुम्हाला अपमान वाटतो की नाही वाटत या गोष्टींचा? अरे तुम्हाला काही थोडीफार लाज वाटते की नाही बाबांनो या गोष्टीची? तुम्हाला चीड येते का नाही? अरे तुम्हाला राग का येत नाही या सगळ्या प्रकाराचा? तुम्ही का सिरियस घेत नाही त्या गोष्टी? अरे कशासाठी चाललंय आमचं? आम्हाला काय राष्ट्रपती पदक मिळणार आहे का? आमच्या किडण्या फेल झाल्या, आमच्या तब्येती खराब झाल्या, आम्ही घरी जायला आम्हाला वेळ नाही, लेकराशी बोलायला आम्हाला वेळ नाही.
कशासाठी चाललंय हे सगळं? अरे तुम्ही विश्वास ठेवणार आहात का नाही आमच्यावर? तुम्ही साथ देणार आहात का नाही?
आज दिवसभर झाले तिथं दहा लोक त्या ऑफिस समोर बसलेले नाहीयेत. किती राग येत असेल त्या गणेश दादा केसकरला, योगेश धरमला. तिसऱ्यांदा उपोष उपोषण करतोय गणेश इथं. आर्किटेक्ट ते महिन्याला चार दहा लाख रुपये कमवू शकतो, का करतोय सगळं? ते दोन बांधव आपले दुपारपासून सकाळपासून बेपत्ता आहेत. हा काय चाललंय? ना प्रशासनाला भीती आमची, ना या राज्यकर्त्यांना भीती. का नाही भीती? अरे का वचक नाही या धनगरांचा? अरे एक मल्हार आया म्हणला अशी अफवा उठली की तिला उत्तर भारतातले गावाचे गाव खाली व्हायचे. अरे आजही तो अटके अटक किल्ला, अटक नदी, अटक प्रांत आजही साक्ष देतो मल्हारराव होळकरांच्या घोड्यांच्या टापांची, त्यांच्या गर्जनांची, येळकोट येळकोट जय मल्हारची. जगाला झुकवणाऱ्या इंग्रजांना ज्या महायोद्ध्यानं झुकवलं ते यशवंतराव होळकरांचे काही आपल्यामध्ये काही येतील का नाही विचार? अरे जगत ज्या इंग्रजांना भीमाई होळकरांनी रडायला लावलं, त्यांची इज्जत अख्ख्या जगात निलाम केली, त्या भीमाई होळकरांचा काही आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे की नाही आहे? माझी शेवटची विनंती बांधवांनो, प्रामाणिकपणे सांगतो, हा दीपक बोराडे बोलतोय म्हणजे मी काही फार मोठा आहे किंवा फार वेगळा आहे अशातला प्रकार नाही, पण दीपक बोराडे हा आवाज आहे ज्या ज्या बांधवाला वाटतं की लढलं पाहिजे, ज्या ज्या बांधवाला वाटतं की आमच्यावर अन्याय होतो, ज्या ज्या बांधवाला वाटतं की आपण आवाज उठवला पाहिजे, त्या प्रत्येक बांधवाचा आवाज म्हणून दीपक बोराडे तुमच्या समोर बोलतोय. आणि बांधवांना तुम्हाला खरंच सांगतो, आज जर हा लढा अयशस्वी झाला, आज जर तुम्ही आम्हाला साथ नाही दिली तर उद्या परत दुसरे दीपक बोराडे सारखे लोक, गणेश केसकर सारखे लोक, विजय गोखले सारखे लोक येणार नाहीत तुमच्यासाठी. म्हणून माझी विनंती भावांनो की उद्या ज्यांना शक्य आहे त्यांनी संभाजीनगरला या, पण एक तारखेला आपल्याला मुंबईला जायचं. एक तारखेला सकाळी आठ वाजता आपण पुण्यामधून पुणे मुंबई एक्सप्रेस वेला आपल्या गाड्या लागतील. एकदा पाहूयात. ही परीक्षा आहे बांधवांनो आमची, ही परीक्षा आहे बांधवांनो तुमची, ही परीक्षा आहे बांधवांनो धनगर जमातीची. या परीक्षेमध्ये पास व्हायचं की नापास व्हायचं हे तुमच्या हातात आहे. हा लढा आम्ही आमच्या जीवाच्या आकांताने इथपर्यंत लढतोय, इथून पुढचा लढा तुमच्या हातात आहे. आणि खरंच सांगतो, हा शेवटचा लढा आहे. या लढ्यामध्ये जर अपयश आलं तर उद्या आमच्यासारखे तरुण पुन्हा उठणार नाही, ना आमचा समाजावर विश्वास राहणार नाही, समाजाचा आमच्या सारख्यांवर विश्वास राहणार नाही. म्हणून आम्ही तुमच्या विश्वाला विश्वासाला तडा देणार नाही, तुम्ही आमच्या विश्वासाला तडा देऊ नका, ही कळकळीची विनंती करतो आणि प्रार्थना करतो की एक तारखेला या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये इतिहास घडला पाहिजे. आपल्या गाडीला पिवळा झेंडा लावून, गळ्यात पिवळा रुमाल घालून आपण मुंबईच्या दिशेने जाऊ. शांततेत जायचं, एक प्रश्न विचारायचा, त्याचं उत्तर घ्यायचं आणि शांततेत वापस यायचं, एवढाच आपला प्रोग्राम असणार आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यामुळे एक तारखेला सकाळी आठ वाजल्यानंतर आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवर पुण्यापासून मुंबईच्या दिशेनं आपण कूच करूया. अपेक्षा बाळगतो की महाराष्ट्रामध्ये धनगरांचा एक गौरवशाली इतिहास आपण एक तारखेला घडवूयात आणि पुणे मुंबई एक्सप्रेसवर एक गाडी जर मंत्रालयावर असली तर शेवटची गाडी पुण्यामध्ये राहील, असा इतिहास आपण घडवूया अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. आणि आमचे जे दो, दोन बांधव आहेत, मल्हारी मार्तंडाला प्रार्थना करतो की हे देवा, आमच्या दोन्ही बांधवांना जिथं कुठं असतील तिथं सुखरूप असू दे, त्यांना सुखरूप त्यांच्या परिवारामध्ये, समाजामध्ये, समाजाला अशा लोकांची गरज आहे, त्यांच्या परिवारामध्ये या दोन्ही बांधवांना येऊ दे, सुखरूप त्यांच्या परिवारात त्यांना पोहोचू दे, आम्हाला सुद्धा हा लढा लढण्याचं बळ दे. धन्यवाद. जय मल्हार. बांधवांनो, एक विनंती आहे, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मीडिया आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये सहकार्य करत नाही असं माझं मत आहे. म्हणून मीडिया कदाचित आपल्याला आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये जर कमी पडत असेल तर मी सोशल मीडियाच्या माध्यमातून, फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रत्येक बांधवानं हा मेसेज महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगराच्या मोबाईलमध्ये कसा जाईल, प्रत्येक धनगरापर्यंत कसा जाईल याची आपण काळजी घ्यावी. परत एकदा सर्वांना विनंती करतो की हा लढा यशस्वी करण्यासाठी आमच्या सर्व योद्ध्यांना सहकार्य करा. जय मल्हार.